awazkasmadecha. Satana शहरातील सुकडनाला परिसरात बंद घराचे कुलूप तोडून चोरी झाली होती. या प्रकरणी दिनांक 11 मे रोजी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सटाणा पोलिसांनी अभिजित राजेंद्र राहणार निंबोळा तालुका देवळा व मयूर केदा देवरे राहणार गणेशनगर सटाणा यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीस गेलेले सोन्याचे कानातले, चांदीचे कडे, जोडवे आणि मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरशे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. सटाणा शहरातील सुकडनाला परिसरात राहत असलेले वीरसिंग पवार हे आपल्या नातेवाईकांकडे लग्न असल्यानं कुटुंबासह दिनांक 6 रोजी घराला कुलूप लावून गेले होते. लग्न समारंभ आटपून दिनांक 10 रोजी सायंकाळी घरी परतल्यावर त्यांना घराची अवस्था पाहून धक्का बसला. दरवाजाची कडी तुटलेली होती, घरातील वस्तू अस्ताव्यस्त होत्या आणि कपाट फोडल्याचं निदर्शनास आल्यानं सटाणा पोलिसात गुन्हा दाखल झाला.
दिनांक 11/5/2025 रोजी सटाणा शहरामध्ये सुकटनाला भागामध्ये रात्री घरफोडी चोरी झालेली होती. त्या घरफोडी चोरीच्या अनुषंगाने सटाणा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 358/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास PSI Borse यांच्याकडे देण्यात आलेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेल्या माहितीच्या आधारावर दोन संशयितांचे नाव निष्पन्न झाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांचे नाव होते एक अभिजित राजेंद्र ढिवरे आणि मयूर केदा देवरे, राहणार सटाणा. दोन्ही आरोपींना दिनांक 9/7/2025 रोजी अटक करण्यात आलेली आहे. आरोपींची 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. रिमांड मुदतीमध्ये आरोपींनी गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. आरोपींनी गुन्ह्यातील सोन्याचे कानातले, चांदीचे वाडे आणि चांदीचे कडे असा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास चालू आहे.